जे सेवा करतात ते माझं बोलणं जास्त समजू शकतात. जीवन जगत असताना या दोन गोष्टी आम्हाला नेहमी खेचण्याचा प्रयत्न करतात. प्रभू, घर चालू की तुझी सेवा करू? प्रभू, मी असं करू की प्रभू, मी तसं करू? मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो, ज्या कानांपर्यंत हा आवाज जात आहे त्यांना मी प्रत्येकाला मी सांगू इच्छितो, तुम्ही देवाच्या घराची काळजी घ्या, माझा प्रभू तुमच्या घराची काळजी घेईल. तुम्ही देवाचं राज्य वाढवा, तुम्ही प्रभूसाठी झटायला सुरुवात करा, तुम्ही देवाच्या राज्यात उभे राहा, तुम्ही त्याच्या राज्याची सेवा करा, त्याच्या चरणाशी येऊन बसा. तुमच्या गरजा स्वर्गातून पूर्ण केल्या जातील. तुमचा देव तुम्हाला स्वर्गातून आशीर्वादित करेल, तुमच्यासाठी तो महान काम करेल. एलियासाठी कावळे पाठवणारा देव आजही जिवंत देव आहे. तो तुमच्या गरजा पूर्ण करणारा परमेश्वर आहे. हालेलुया.